Hello everyone, welcome back to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये आपल्या सिव्हिल इंजिनिअरचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. यासाठी आपल्या टेक्निकल सब्जेक्टचे आपण Irrigation Engineering या सब्जेक्टचे डिटेल टॉपिक बघत आहोत की आपल्याला यामध्ये कोणते कोणते टॉपिक बघायचे आहे. त्यासोबत बघा, जी नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस यामध्ये सिव्हिल इंजिनिअरचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचची फीस आहे फक्त two thousand rupees plus one year validity आहे. आणि बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयाचा भरपूर सराव होणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, प्लस जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांचे टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट आपण मोफत स्वरूपामध्ये ठेवणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. प्लस आपण अकॅडमीमध्ये all type recruitment batch start केलेली आहे खास सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. त्यामध्ये B M C, W R D, Mahatransco, M G P ह्या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. ह्या बॅचचे पण तुम्हाला सेम फीचर्स आहेत. प्लस बॅचची फीस असणार आहे तुम्हाला फक्त टू थाउजंड रुपीज आणि वन इयर व्हॅलिडिटी आहे. तुम्हाला आम्ही फक्त दोन हजार रुपयामध्ये बॅच प्रोव्हाइड करतो प्लस वन इयर व्हॅलिडिटी सोबतच. बॅच तुम्हाला बॅच जॉईन करायचे तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता आपण बघणार आहोत सर्वेइंग या सब्जेक्टमध्ये तुम्हाला कोणते, सॉरी Irrigation Engineering या सब्जेक्टमध्ये तुम्हाला कोणते कोणते टॉपिक कव्हर करायचे आहे. वॉटर रिक्वायरमेंट ऑफ क्रॉप हा टॉपिक आपल्याला कव्हर करायचा आहे, plus method of irrigation, plus lift engineering. ठीक आहे, लिफ्ट इंजिनिअरिंग पण आपल्याला करायचे आहे. Water logging plus dams, spillways, spillway, energy dissipation, diversion headwork. ठीक आहे, डायव्हर्जन हेडवर्क्स करायचे आहे, कॅनल आणि कॅनल स्ट्रक्चर, त्यासोबत क्रॉस आणि ड्रेनेज वर्क करायचे आपल्याला इरिगेशन मध्ये, प्लस रिव्हर ट्रेनिंग वर्क करायचे आहे, लेक ट्रॅपिंग. बघा, water requirement of crop irrigation engineering मध्ये तुम्हाला मी जे आता सब्जेक्ट सांगत आहे तुम्ही तेवढे पण सब्जेक्ट केले तुम्हाला तरी तुम्हाला एक्झाम मध्ये एक्झाम क्रॅक करायला हेल्प होणार. आपल्याला Irrigation Engineering मध्ये आपली जी नवी मुंबईची एक्झाम आहे त्यामध्ये तुम्हाला इतके टॉपिक्स करून त्यांचे एमसीक्यू सॉल्व्ह करायचे प्लस पीवाय क्यूज.
Water requirement of crop, method of irrigation करायचं आहे, लिफ्ट इरिगेशन करायचे आहे, वॉटर लॉगिंग, डॅम्स, स्पिलवेज हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. यामध्ये तुम्हाला नक्कीच क्वेश्चन येणार आहेत. Energy deception, diversion headworks, canal and canal structure, drainage work, river training work plus land tapping. जे तुम्हाला मी आता सब्जेक्ट टॉपिक सांगितले इरिगेशनचे, ते इम्पॉर्टंट टॉपिक आहे. तुम्ही एवढे टॉपिक कव्हर केले तरी तुम्हाला ह्या सब्जेक्टचे पूर्ण क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. बघा, त्यासोबत अकॅडमीमध्ये आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी all direct recruitment batch start केलेली आहे. त्यामध्ये आपण B M C, W R D, Mahatransco, M G P ह्या सर्व एक्झामसाठी आपण ही बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये तुम्हाला बॅच ही ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. प्लस बॅचची फीस आहे two thousand rupees plus one year validity आहे, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत बॅच कधी पण बघू शकता. प्लस आपण जी नवी मुंबई महानगरपालिकेसाठी आपल्या इथे आपल्या सॉरी नवी मुंबई महानगरपालिका भरती जी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामध्ये कनिष्ठ अभियंता या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये बॅचचे फीचर्स असणार आहे तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर. जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यासाठी टेस्ट सिरीज आणि बुक्स मोफत असणार आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्ही लेक्चर्स बघू शकता. प्लस तुम्हाला या बॅचची पण फीस फक्त दोन हजार रुपये आहे. तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे, अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. त्यासोबतच तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही eight three two nine five eight eight six two five या नंबरवर कॉल करू शकता किंवा किंवा तुम्हाला काही इन्फॉर्मेशन अधिक इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही नंबरवर कॉल करून घेऊ शकता. त्यासोबत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. हे हा हा सब्जेक्ट बद्दल इन्फॉर्मेशन तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायची आहे. Thank you.